Hi guys, welcome to Saru's vlog. तर हा व्लॉग हा मोठा व्लॉग आहे. या व्लॉगमध्ये आमच्या कल्याणचं मच्छी मार्केट तुम्हाला बघायला भेटेल. तर चला पाहूया. तर तर इथं आयो चिंबोरी घेऊन बसलेली आणि बघा कशी सांगते भावतोल, ऐका.
मावशी इथं बघ, मोरी कशी आहे? या
तर इथे मुठे देखील होते आणि या मावशीकडून आम्ही चिंबोऱ्या घेतल्या होत्या, छान होत्या. आणि या मावशीकडे एक जिवंत कोलंबी होती. तर ती मावशी म्हणली बाजार फिरून ये मग तुला दाखवते कशी आहे ती. पहा नंतर एंडपर्यंत बघा, तुम्हाला दिसेल.
हे आमच्या कल्याणचा मच्छी मार्केट.
की घे ना अडीचशे दे बस, तीनशे बी नको. बरं दोनशे ठेव, अख्खी देतो दोनशे बस.
वाम बघू शकता, एकदम पिवली वाव आहे अशी. सुरमई बघा केवढी मोठी आहे गाईस.
ते काय आहे का?
बोल बोल आता.
आणि ही मावशी बघा कशी भाव सांगते ते.
जिताला आहे बारा बाराशे रुपये किलो.
हा कसा ते बी सांग. हा
एक पापलेट बघ, सतराशे रुपये किलो मोठा पापलेट.
आवडा मोठा पापलेट आहे, सतराशे रुपये किलो. बिजा
हे सुपर पापलेट.
सुपर पापलेट. आणि तो
कापरी.
आणि तो कोलबी बी आहे मावशीच्या रांग, समुद्राची कोलबी सांगते.
कोलंबी, समुद्राची कोलंबी
कशी आहे कोलबी?
बाराशे रुपये किलो, बाराशे रुपये किलो
ही बाराशे रुपये किलो.
सुरमई.
आणि वाव आहे मावशी जवळ पिवली. आलं कल्याणला तर या मावशी जवळ वांत.
पैसे देत नाही.
मच्छी घेतली.
जवळ मस्त कोलब्या आहात. बाबा, कशा कोलब्या? इथं बी कोलब्या आहेत मस्त. गाबोलीन भरलेलं. पोचे का कोचे कसे ते? सातशे रुपये किलो.
आली तरी मावशी. मावशी वारीला नाही का?
कशी मावशी?
वारीला नाही का?
कितीला?
पंढरीला नाही.
नाही तर मनी मच्छी खाऊन खाऊन सुस्तावलेल्या म्हणून झोपल्या न त्या जराशा.
बोल का
मग काय, आमची चिंबोरीवाली मावशी हसते.
चिंबोऱ्या या. या बारा चिंबोरे होती दोन हजार रुपये या माणसाने घेतले ना. या की चिंबोऱ्या विकायला बसतात.
ही मावशी मच्छीवाली होती का? मावशी, ही मावशी मच्छीवाली.
आतमध्ये शिरले.
तर कधी कल्याणला आलात तर या मावशीकडून नक्की घ्या.
Thanks for watching. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
या मावशी मच्छी मार्केटच्या एकदम एंट्रन्सलाच बसतात.